चला आम्ही आता तुम्हाला दोघे बांबूचं झाड दाखवतो.
चला आम्ही आता तुम्हाला ना एक बांबूचं झाड दाखवतो.
तिकडे नको दादा, ते नको, हे दाखव.
हे बांबूचं झाड आहे.
हा, आणि ते बघा ते बांबू.
हे आधी असं असतं बघा, असं ह्यापासून हळूहळू हळूहळू एवढं होतं.
हा
या झाडाला बघा तुटायला जरा हार्ड होतं, तुटतरी ते हार्ड तुटतं,
आणि ते बघा तिकडं बांबू.
म्हणून ह्याला बांबूचं झाड बोलतात.
हा. <laughs> आणि अगस्त्य, आंब्याचं झाड कुठे आहे?
काही बांबू तर इथं उगतायत पण आता तिकडे
आंब्याचं मो
ते बघा.
तुम्हाला दाखवते, काही बांबू इथं उगतायत या
चला आंब्याचं झाड शिकलंय.
आंबा राहू दे. हा हो, इथं पण आहे अगस्त्य, बघ हे
हा चला.
हे बघा, ह्यांच्यापासून ना हे म्हणतं आंबा.
हे बघा
मोहर, मोहर आलाय है ना?
मोहल.
चला आता तुम्हाला दाखवते मी बांबू कसं उगतो.
हे बघा बांबू.
ते जे आहे ना ते उगतं आणि अशा बांबूंसारखं बनतं.
हा हा, अरे वा, very good.
हा,
Thanks for your beautiful information.
welcome, bye.
Thank you.
<laughs>
Hi everyone, welcome back to my channel.
Bye.
कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आणि मजेत ना? आणि हो, हा व्हिडिओ आहे दोन फेब्रुवारीचा. ॲक्च्युली चार फेब्रुवारीला रथसप्तमी असल्यामुळे आम्ही निघालो होतो आईन तात्यांना घरी आणायला. सो आम्ही चाललो आहे गावी आणि वाटेत आम्ही पेट्रोल पंपावर थांबलो होतो. तिथे मिस्टर सी एन जी भरत होते, तोपर्यंत मुलांना मी झाडांची माहिती दिली. सो ती त्यांनी ती एक्सप्लेन केली. तुम्हाला कशी वाटली माहिती? गाडीत आम्ही पटापट बसलो आणि निघालो. मॅप लावला होता. पेट्रोल पंप नवीन असल्यामुळे तिथून बाहेर पडण्यासाठी मॅप लावला, पण त्या मॅपने आम्हाला एका अशा ठिकाणी नेऊन पोचवलं जिथून पुढे आमचा रस्ता बंद झाला. म्हणजे आम्हाला पुढे जाण्याचा मार्गच नव्हता. मध्ये एक काटेरी कुंपण होतं, सो तुम्हाला दाखवतेच. आणि तिथून पुढे सरळ हायवेला रस्ता जात होता, पण त्या काटेरी कुंपणमुळे आम्हाला पुढे काही जाता आलं नाही. हाच तो चुकीचा रस्ता जो आम्हाला मोबाईलच्या मॅपने दाखवला. मोबाईलच्या मॅप लावला होता, माझ्या हातात होता, त्यानुसार मी रस्ता सांगत होते. आणि इथे पहा आम्ही कुठे पोचलोय. तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही गावी पोचलोय, पण आम्ही गावी नाही, पुण्यातच आहोत. आणि ही पहा ज्वारीची शेती, मस्त अशी कणसं लागली होती ज्वारीची. मी मुलांना ती दाखवली आणि आमचं तेच एन्जॉय झालं होतं. पण पुढे गेलो तर रस पाहतोय तर रस्ता बंद, तिथून काहीच जागा नव्हती. शेवटी गाडी आम्ही वळवून घेतली आणि आमच्या हिशोबाने आम्ही बाहेर पडलो तिथून. आणि जेव्हा बाहेर पडलो त्यावेळेसच आम्हाला एक बोर्ड दिसला, जो आमच्या आधी बर्फीनी पाहिला आणि तिने सांगितलं. त्यामुळे अगस्त्य असं म्हणत होता की माझ्या दिदीमुळे आपण या रस्त्यातून बाहेर पडलो. सो चला, काही असू दे, आम्ही फायनली या वळणावळणाच्या रस्त्यातून मेन हायवेला लागलो आणि फायनली आमचा प्रवास सुरू झाला. या सगळ्या प्रोसेसमध्ये आम्हाला अर्धा पाऊण तास तरी गेलाच.
गाडीत बसलं ना की असं वाटतं मोकळा वेळ आहे, कारण घरात कसं असतं दिवसभर कामं असतात आणि कामांच्या गडबडीत आपल्याला मोबाईल हातात घेणं किंवा व्हिडिओ एडिट करणं ते सगळं होत नाही. पण गाडीत बसल्यावरती मोकळा वेळ असतो आणि आपण त्यावेळेस व्हिडिओ एडिट करून टाकू शकतो. असं बरंच मनाला वाटलं तरीसुद्धा मला गाडीत व्हिडिओ एडिटिंग करायला अजिबात आवडत नाही, कारण जी ग्रीनरी दिसते ना खिडकीमधून आणि पळती झाडं वगैरे खरंच खूप छान वाटतं. मुलांसोबतचा वेळ असतो, फॅमिलीचा वेळ असतो आणि तो त्यांच्यासोबतच स्पेंड करायला मला खरंच आवडतो. बर्फी छान छान गाण्यांवरती डान्स करत होती. आता ह्या टायमिंगला ती कासे की थाली ते गाणं आहे ना, त्या गाण्यावरती डान्स करत होती आणि तिला असा डान्स करताना पाहून मलासुद्धा खूप छान वाटत होतं आणि डान्ससुद्धा करावा वाटत होता. अगस्त्याच्या गप्पा चालल्या होत्या, भरपूर गप्पा मारत होता, छान छान वेगवेगळी गाणी म्हणत होता, त्याचे ते शब्द खूप.
हमेशा रहा है।
माझा खूप काला इथला जाला, असा असतला इथला जाला, हमाला जाला.
अब वो बॉस्टन यूनिवर्सिटी छोड़कर बम्बई वापस आ गए थे और एबी कॉप का प्रोडक्शन संभाल रहे थे। उस दौर में एबी कॉप मेजर साहब जो आर्मी ऑफिसर की।
हा उसाचा ट्रॅक्टर ज्यावेळेस पाहिला तेव्हा लक्षात आलं की आम्ही गावी पोचलो होतो. ताईंच्या घरी जाणार होतो आम्ही आधी, कारण त्यांचं घर जवळ लागत होतं आणि तिथून आम्हाला बऱ्याच वस्तूही घेऊन जायच्या होत्या. सो त्यांच्या घरी जाण्याच्या आधी आम्ही गेलो गुऱ्हाळामध्ये, जिथे आम्ही गूळ घेतला आणि रस्त्यात हा टेम्पो दिसला ज्यामध्ये खूप गोड गोड बोरं होती. सो तीसुद्धा घेतली आहेत आम्ही, एक किलो त्यांच्यासाठी आणि एक किलो आमच्यासाठी. सगळ्या गोष्टी घेतल्या आणि चार बोरं एक्स्ट्रा घेतली, जी आम्ही गाडीत बसून मस्त एन्जॉय केली. गप्पा मारत मारत मी सुद्धा बोर खाल्लं, खूप छान होतं. फायनली आम्ही ताईंच्या घरी पोचलो आणि तुम्हाला सांगू का, रस्त्यात जाताना आमची गाडी त्यांना दिसली होती हे आम्हाला घरी आल्यावर कळालं. सो त्या कामाला गेल्या होत्या आणि रस्त्यात आमच्या गाडीमध्ये गाणी चालू होती, आमचं एन्जॉयमेंट चालू होतं आणि ह्याच ठिकाणी त्या कामाला होत्या. सो तिथून त्या आवाज देत होत्या, पण आम्हाला काही तो आवाज आला नाही. त्यांना यायला अर्धा तास लेट झालं त्यामुळेच. आणि इथे पहा आम्ही घरी पोचलो आणि ताईंचं हे घर जे आहे ते इथपर्यंत झालेलं आहे कंप्लीट. सो तुम्हाला मी आतमधून व्ह्यू दाखवणारच आहे, पण त्याआधी ज्या वस्तू आम्ही आणल्या त्यांच्यासाठी त्या देते. आणि इथे पहा बर्फी पळालीसुद्धा घराकडे. दादा आणि सोहम तिकडे होते, सो त्यांनाही आवाज दिला आणि ते सुद्धा घरी येत आहेत. तोपर्यंत अगस्त्य पहा इथे गाडीच्या <laughs> वरती जाऊन बसलाय आणि बर्फी घरापर्यंत पोचली, बाजेवर जाऊन बसली, मस्त एन्जॉय करते. आणि तिने एकाच मिनिटामध्ये अख्ख्या घराची सफर घेतली. सो मी जे गूळ आणले होते गुऱ्हाळातून त्यातले दोन गूळ ताईंसाठी, ही बोरं आणि ताईंना आवडते ती ओली भेळ आणि सोहमसाठी घेतलेत गुलाबजामुन. तो या चारही गोष्टी एकाच पिशवीत घेतल्या आणि मी घरात गेले. इथे पहा ते सुद्धा वरती गेलेत, घर व्यवस्थित कसं बांधलंय, कुठपर्यंत काम झालंय चेक करायला. काका बाहेर आले होते आणि मी घरात गेली तेव्हा मावशी इथे भाकरी करत होत्या आणि त्यांनी मस्त अशी चिकनची चिकनचा रस्सा बनवला होता आणि किती छान तरी आली की नाही. आणि सुक्कं चिकन बनवायचं राहिलं होतं, मग मी त्यांना हेल्प केली. सो त्यांनी कांदा वगैरे सर्व काही चिरून ठेवलं होतं, मला फक्त फोडणी द्यायची होती.
थांबायचं आणि मग परत कुठं हे करत बसायचं.
सो इथे मी पटकन फोडणी दिली, टोमॅटो चिरून टाकला आणि चिकनचं सुक्कंसुद्धा रेडी आहे. ताई तोपर्यंत आल्या होत्या आणि त्यांनी ही ओली भेळ जी आणली होती ती मिक्स करायला घेतली आणि बर्फीला तर खूपच आवडते. ती बघा सुरुवातीलाच बसलेली आहे आणि चमच्याने खायला सुरुवात पण केली. फायनली आता तुम्हाला मी घराचा आतमधून व्ह्यू दाखवते. हे आहे पहा हॉल आहे आणि हॉलमध्ये दोन विंडोज बनवल्या होत्या त्यांनी. खूपच छान वाटतंय आणि उजेड पण भरपूर आहे घरामध्ये या दोन विंडोजमुळे. सो हॉल तर मस्त आहे आणि तिथूनच किचनमध्ये जाण्याचा रस्ता आहे. किचनसुद्धा खूपच प्रशस्त आहे आणि किचनमध्ये इथे पहा पूर्वे बा पूर्वे साईडलाच त्यांनी इथे खिडकी दिली आहे. आणि किचनमधून तुम्ही पाहिलं ना तर गोठा दिसतोय, म्हणजे बऱ्याच गोष्टी असं समोरून कोणी आले गेले सगळं काही दिसणार आहे, कारण फ्रंटलाच किचनची खिडकी आहे. सो हे पहा मावशी गुरांजवळ गेल्या होत्या आणि ताई तिथे पहा भांडी घासतायत. आणि मी तुमच्यासोबत या गोड आठवणी शेअर करते. खरं तर मी ताईंना म्हटलं होतं मी भांडी धुवू लागते, पण त्या म्हटल्या नाही, तू आधी घर बघून ये. मग म्हटलं मी एकटी का बघू, चला तर आपण सगळेच घर बघूया असं म्हणून मी कॅमेरा काढला. हॉल आणि किचन तुम्हाला दाखवलं. त्यानंतर आत्ता नंबर लागला बेडरूमचा. सो इथूनच पुढे बेडरूम आहे आणि बेडरूमसुद्धा खूपच मस्त आहे. आणि इथे पण एक मोठी खिडकी आहे, त्याच्यामुळे इथे सुद्धा भरपूर उजेड येणार आहे. ज्यावेळेस घर पूर्ण बांधून होईल, कलर वगैरे दिल्यानंतर तर किती छान दिसेल ना. इथे पहा टॉयलेट बाथरूमची, म्हणजे अटॅच टॉयलेट बाथरूम आहे आणि तिथूनच पायऱ्या आहेत. सो वरती टेरेस आहे आणि अजून एक बेडरूमसुद्धा काढणार आहेत, पण ती आत्ताच नाही, पुढे भविष्यात म्हणतायत. मग काय माहिती आता नेक्स्ट टाईम काय होतंय काय नाही. इथे पोहोचल्यानंतर इथे पहा मस्त असं ज नारळाचं झाडसुद्धा आहे त्यांच्या टेरेसवरती आणि इथे नारळसुद्धा खूप लागलेली आहेत. नारळाच्या झाडाला तुम्हाला दाखवते, हे पहा. आणि सगळी कोवळी कोवळीच आहेत नारळाची, ताजी ताजी नारळं लागलीत. आणि दरवेळेस आम्ही इथूनच नारळ नेतो, तुम्हाला खरं सांगते. म्हणजे इथून नेल्यानंतर नारळ खोबरं आणायची गरजच पडत नाही, इतके नारळ असतात. आणि टेरेसवरून असा पूर्ण व्ह्यू दिसतो गावाचा, मंदिरही दिसतंय, खूप छान वाटत होतं. चला घरात आल्यानंतर इथे अगस्त्यने छानसा डान्स सुरू केला, इतनी सी हसी इतनी सी खुशी या गाण्यावरती, कारण त्याच्या स्कूलमध्ये गॅदरिंग आहे आणि त्या गॅदरिंगमध्ये तो या गाण्यावरती परफॉर्म करणार आहे. अजून एक गाणं आहे, सो ते गाण्यावरती त्याने डान्स नाही, ह्या गाण्यावरती डान्स करून दाखवला. आणि त्याच गॅदरिंगमध्ये बर्फीसुद्धा डान्स करणार आहे, कारण तिला डान्स क्लास जो लावला आहे तो त्यांच्याच स्कूलमध्ये आहे. सो तिलाही परफॉर्मन्स करायचा चान्स मिळणार आहे. आणि ह्याच दोन तीन गोष्टींमुळे आम्ही आई तात्यांना आणायला चाललो आहे, कारण चार तारखेला रथसप्तमीच्या दिवशी अगस्त्य बर्फीचं बोरनाण करायचं आहे, हळदी कुंकू करायचं आहे मला, आणि ह्यांचे डान्स परफॉर्मन्स आहेत, बर्फीचा बड्डे आला आहे. सो तुमच्यासोबत बऱ्याच गोष्टी मी यापुढे शेअर करणार आहे.
चला तर अगस्त्याचा डान्स झाला की लगेचच बर्फीनीसुद्धा छानसा डान्स केला, तोही तुमच्यासोबत शेअर करते. पहिल्यांदाच सगळ्यांना डान्स करून दाखवते, त्यामुळे तिला थोडंसं गडबडल्यासारखं झालं. म्हणजे ऑडियन्सकडे बघण्याऐवजी, म्हणजे आमच्या सर्वांकडे बघण्याऐवजी ती वरती पत्र्याकडे बघत होती. असो, सगळ्यांना खूप छान वाटलं तिचा डान्स आणि सगळ्यांनी खूप छान एन्जॉय केला. मस्त अशा छान छान गप्पा मारल्या, जेवण केलं, छान छान डान्स झाले बर्फी अगस्त्याचे, घर पाहून झालं आणि बऱ्याच अशा गोड आठवणींसोबत शेवट तो क्षण आला ज्याला आपल्याला नको म्हणावं वाटतं, पण तरीसुद्धा छानसं बाय बाय करून आम्ही निघालो.
Bye bye कर.
बाय बाय. पुढच्या वेळेस आले वाजून ना. दाजी प्लॅन किती भेटली?
कॅच करा.
तू पण फेकतात.
या गोड आठवणी मोबाईलमध्ये कॅप्चर केल्या. आमच्यासोबत ताई, त्यांच्या दोन मैत्रिणीसुद्धा होत्या ज्यांना कामाला जायचं होतं. म्हणजे आम्ही आलो म्हणून ताई घरी आल्या आणि ताई घरी आल्या म्हणून त्यांच्या मैत्रिणीसुद्धा घरी आल्या.
अगं सिटी रिक्षा रस्ता चांगला तू त्या आधीला माहितीच नाही यांच्या मम्मी पप्पाची रस्ता तूच टाक जिथे
सो ब्रेक होता त्यांचासुद्धा एक दोन तासाचा आणि मस्त छान छान त्यांनीसुद्धा आराम केला आणि फायनली आम्ही त्यांना त्यांच्या डेस्टिनेशनला पोहोचवलं, म्हणजे ज्या शेतात ते कामाला जाणार होते तिथे पोहोचवलं.
तिला जातो ड्युटीला.
Bye bye bye.
Bye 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 bye.
Finally आम्ही निघालो आत्ता आमच्या गावी. ताईंशी भेटलो, त्यांच्या घरी छान छान गप्पा झाल्यानंतर आता आम्ही आमच्या घरी चाललो आहे आणि पोचलेलो आहे आम्ही इथे पहा आमच्या गावी. इथे त्यांचे मित्र भेटले, त्यांनी त्या छान दोन तीन मिनटं गप्पा मारल्या आणि तिथून पुढे आलो आणि हे पहा माझं घर. सो चला आम्ही पोचलो आहे आमच्या घरी आणि इथे पहा बाहेरच ताई दिसले आणि तिथेच रॉकीसुद्धा आहे. आणि रॉकी खरंच खूप मोठा झाला होता, आंब्याला मोहर आला होता खूप छान. आणि ह्यावर्षी खूप आंबे आहेत बरं का, तुम्हीही या आमच्याकडे आंबे खायला. आणि इथे पहा रॉकी सोबत हे बोलतायत, मस्त अशा गप्पा चालू आहेत. रॉकीनी आम्हाला सगळ्यांना ओळखलं सुद्धा. आणि इथे अगस्त्याला बोर होत होतं म्हणून त्याने हा छानसा गेम शोधला. त्यांच्या गप्पा तर ऐकूयात आपण.
आई हे काय? अरे बाय, गोळा घालून फेकायचं असतं.
ए कुणावर आलं?
नाही नाही.
मूंगफली में दाना नहीं, अब हमारे मामा नहीं, मामा गए दिल्ली, दिल्ली से लाए बिल्ली, बिल्ली के दो दो बच्चे, मम्मी पापा अच्छे.
दाना नहीं, हमारे मामा नहीं, मामा गए दिल्ली, दिल्ली से लाए बिल्ली, बिल्ली के छोटे छोटे बच्चे, मम्मी पापा.
वा, very good.
Passing the parcel हा गेम खेळून झाला. त्यानंतर जेवणं वगैरे आटपून फायनली आम्ही निघालो पुण्याला जाण्यासाठी. थोडा उशीरच झाला. वाटेत आम्हाला थांबायचंसुद्धा होतं माझ्या दिराच्या घरी. त्यांच्या मुलाचं ऑपरेशन झालं होतं, सो त्याला भेटायचं होतं. गाडीत भरपूर जणं होते. थोडासा अंतर जरी असलं आणि थोडासा प्रवास जरी करायचा तरी तीन चार तास तरी लागणारच होते. सो बर्फीला मी अशी छानशी सीट अरेंज करून दिली. दोन सीटच्या मध्ये एक ब्लँकेट टाकलं आणि त्याच्यावर तिला बसवलं. सो तिने तिचा सीटचा पुरेपूर वापर केलेला आहे. तुम्हाला दिसतंच आहे, गाणी चालू होती गाडीमध्ये आणि ती छान डान्स करत होती.
सो असा होता आमचा आजचा हा दिवस आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असे आणि ह्यापेक्षाही छान छान व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. लवकरच भरपूर छान छान व्हिडिओ येणार आहेत. ताईंच्या घरी गेलो, तिथे छानशा गप्पा मारल्या आणि फायनली साडे अकरा वाजता आम्ही तिथून निघालो. आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. पुन्हा भेटू. Bye bye.